हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आसाममधील गुवाहाटी येथील कामाख्या देवीच्या मंदिरावर लोकांची विशेष श्रद्धा आहे. ग्रंथानुसार देवी सतीसाठी असलेला महादेवाचा मोह भंग करण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने मृत देवी सतीच्या शरीराचे 51 भाग केले होते. ज्या ज्या ठिकाणी देवी सतीच्या शरीराचे अवयव पडले ते शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध झाले. असे सांगितले जाते की देवी सतीचा योनी भाग ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणाला कामाख्या महापीठ म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार इथे देवीचा योनी भाग असल्यामुळे येथे देवी रजस्वाल होते. कामाख्या शक्तिपीठ चमत्कार आणि रोचक गोष्टींनी भरलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कामाख्या शक्तिपीठाशी संबंधित काही रोचक गोष्टी सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं आहे, येथे देवी दरवर्षी रजस्वाला होते. सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर येथे देवीला दरवर्षी पाळी येते. या शक्तिपीठाविषयी एक अत्यंत रोचक कथा प्रसिद्ध आहे. कथेनुसार या ठिकाणी देवीचा योनिभाग पडला होता. यामुळे येथे दरवर्षी 3 दिवसांसाठी देवी रजस्वाला होते. या काळात मंदिर बंद असते. 3 दिवसानंतर मंदिर पुन्हा उघडले जाते. दुसरं आहे, भक्तांना प्रसाद रूपात ओला कपडा दिला जातो. येथे प्रसाद रूपात भक्तांना ओला कपडा दिला जातो. या वस्त्राला अंबुवाची वस्त्र म्हणतात. 3 दिवसांनी मंदिर उघडल्यानंतर पांढरा कपडा देवीच्या रजेने लाल झालेला असतो. त्यानंतर हे वस्त्र प्रसाद स्वरूपात भक्तांना वाटले जाते. तिसरं आहे, मंदिरात देवीची मूर्ती नाही. या मंदिरात देवीची कोणतीही मूर्ती नाही. येथे देवीच्या योनी भागाचीच पूजा केली जाते. मंदिरातील एक कुंड नेहमी फुलांनी झाकून ठेवलेले असते. येथून जवळच एका ठिकाणी देवीची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. हे पीठ देवीच्या इतर पीठांमध्ये महापीठ मानले जाते. चौथा आहे, देवीच्या मासिक पाळीचा कपडा घेण्यासाठी इथे भाविकांची गर्दी होते. अनेक भाविक देवीच्या मासिक पाळीचा कपडा घरी घेऊन जातात. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, पण अनेक भाविक देवीच्या मासिक पाळीच्या रक्तात भिजलेला कापूस घेऊन जाण्यासाठी तासन तास लाईनमध्ये उभे राहतात. पाचवं आहे, ब्रह्मपुत्रा नदी देखील लाल होते. जून महिन्यात कामाख्या देवीच्या मंदिराजवळून जाणारी ब्रह्मपुत्रा नदी देखील लाल होते. नदी लाल होण्याचं कारण म्हणजे या काळात देवीला मासिक पाळी येते असं सांगितलं जातं.
मंदिराच्या चार गाभाऱ्यांपैकी गर्भगृहा हा देवीचा गर्भ असल्याचे मानले जाते. सहावं आहे, दरवर्षी इथे मोठी जत्रा भरते. दरवर्षी कामाख्याला मोठी जत्रा भरते, ज्याला अंबुवाची जत्रा म्हणतात. ही जत्रा जूनमध्ये भरते. ही जत्रा देवीला मासिक पाळी येते त्या काळात भरते. या काळात कोणालाही मंदिरात प्रवेश दिला जात नाही. मासिक पाळीच्या काळात 3 दिवस मंदिर बंद राहिल्यानंतर चौथ्या दिवशी मंदिर पुन्हा उत्सव साजरा करून उघडलं जातं. सातवं आहे, 3 वेळा दर्शन घेणं महत्वाचं. जे लोक या मंदिराचं 3 वेळा दर्शन घेतात त्यांना संसारिक बंधनातून मुक्ती मिळते असं मानलं जातं. कामाख्या मंदिर हे तंत्रविद्येसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे जगभरातील साधू संत इथे दर्शनासाठी येतात. आता आपण कामाख्या देवींच्या मंदिराविषयी काही खास गोष्टी जाणून घेऊया. जेव्हा भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात त्यावेळी मंदिरात कन्याभोजन घालण्याची प्रथा आहे. येथे काही लोक प्राण्यांचा बळी देतात, पण यात ही खास गोष्ट म्हणजे येथे मादी प्राण्याचा बळी दिला जात नाही. कामाख्या देवी ही तांत्रिकांची मुख्य देवी आहे. भगवान शंकरांची नववधू म्हणून तिची पूजा केली जाते. येथील तांत्रिक वाईट गोष्टींना सहज दूर करू शकतात. त्यांच्याकडे एक चमत्कारिक शक्ती असते, ज्याचा वापर ते खूप विचारपूर्वक करतात. तंत्रमंत्रासाठी कामाख्या मंदिर प्रचलित आहे. येथे काली जादू मोठ्या प्रमाणावर केली जाते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.